दत्ताभाऊंच्या दुकानातील स्पेशल राख्या सगळ्यांनी न्यायला या. खूप सुंदर सुंदर राख्या आलेल्या आहेत. लय माणसं आहेत. किड्स राखी बघा, किड्स राखी खूप छान आहेत बघा. किड्सच्या राख्या कशा सुंदर अशा खड्यांच्या मणी म्हणजे असं पॅचेस सारख्या सुंदर सुंदर व्हरायटीच्या राख्या आहेत बघा, बघू शकता. दत्ताभाऊंच्या दुकानात आहेत. मण्यांच्या राख्या आहेत बघा ह्या, खूप सुंदर अशा मणी, वेगवेगळे डिझाईन वगैरे ह्यात आहेत बघा. खूप सुंदर आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते.